जीपची सफारी तर खूपच भारी वाटते, कारण की कधी सरळ, कधी वेडेवाकडे, कधी उबडखोबड, कधी आदळआपट, कधी वर खाली, कधी झू करून खाली. अक्षरशः धम्माल येते जीप राईडमध्ये. मला तर भारी वाटतं एकदम.
हाय, आता आम्ही पोनमुडी हँगिंग ब्रिजला चाललो उतरणार आहोत. ब्रिटिशांच्या काळापासून इथे सव्वाशे वर्ष आले त्याला.
पोनमुडी
हा बघा, पोनमोडी ब्रिज, हँगिंग ब्रिज, सव्वाशे वर्ष आले त्या ब्रिजला. हा ब्रिटिशांच्या हा ब्रिटिशांच्या काळापासूनचा आहे.
सव्वाशे वर्ष. जीप सफारीची राईड करत करत आम्ही पोनमुडी ब्रिजला पोहोचलेलो आहोत, जो सव्वाशे वर्ष पुराणा ब्रिज आहे आणि अक्षरशः ब्रिटिशांच्या काळातील ब्रिज आहे. मस्तपैकी सर्व पर्यटक इथे येऊन मस्त मस्त सुंदर सुंदर फोटो काढतात. इथे खाली खोल दरी आहे, दगडच दगड आहे, दगडातून पाणी वाहत आहे. आम्ही सुद्धा मस्त मस्त फोटो काढले, मस्त हिंडलो फिरलो. खरोखर अक्षरशः पुराणा ब्रिज आहे. तुम्ही या ब्रिजला नक्की भेट द्या केरळमध्ये गेलात तर. खरोखर बघण्यासारखा ब्रिज आहे. ब्रिजचं बांधकाम बघितलं आणि मस्तपैकी नारळ पाणी पिण्यामध्ये आम्ही दंग झालो. खरोखर त्या नारळ पाणीवाल्याला मी विचारलं, एवढे महाग का नारळ? आपल्या मुंबईत पण पन्नास रुपये आणि तिकडे साठ रुपये नारळ पाणी. अक्षरशः तो नारळ पाणीवालासुद्धा हसायला लागला. मी मात्र मस्त एन्जॉय करत प नारळ पाणी संपवलं आणि नारळ पाणी पिऊन झाल्यावर मस्तपैकी ब्रिजच्या तिथे गेलो.
हा खालून दाखवतो बघा आता कसा किती उंच आहे बघा.
तुम्ही कधी केरळाला आलात तर ह्या ब्रिजला नक्कीच भेट द्या. अतिशय पुरातन काळातील हा ब्रिज आहे आणि आपल्या पुरातन काळातली धरोहर आपल्याला बघायला तर नक्कीच आवडेल. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.